शांकीभरी पूर्णिमा, संतान सुखाची कथा. शांकीभरी पूर्णिमा हा एक महत्त्वपूर्ण हिंदू व्रत आहे, जो प्रत्येक वर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला केला जातो. ही पौर्णिमा खास संतान सुखाच्या प्राप्तीसाठी महत्त्वाची मानली जाते. अनेक लोक या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजा करतात, त्यांची कृपा मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी. या व्रताची एक अत्यंत प्रेरणादायक आणि दिलासा देणारी कथा आहे. ही कथा एका दाम्पत्याच्या जीवनातील संघर्ष आणि आशीर्वाद प्राप्त करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांची आहे. चला या कथेला विस्ताराने पाहूया. कथा. काही वर्षांपूर्वी एका छोटेसे गाव होते. त्या गावात एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्यांचे नाव होते हरिदास आणि माया. ह्या दाम्पत्याला अनेक वर्ष झाली होती, पण त्यांना संतानाची प्राप्ती होत नव्हती. त्यांची इच्छा होती की त्यांना संतान होईल, त्यामुळे त्यांच्या घरात आनंद आणि समृद्धी येईल. माया प्रत्येक रात्री भगवान विष्णूच्या दर्शनासाठी प्रार्थना करत असे आणि हरिदास सुद्धा सर्व पद्धतीने देवी लक्ष्मीच्या आराधनेत गुंतलेला होता. त्या दोघांनी अनेक व्रते केली होती, परंतु त्यांच्या प्रार्थनांना उत्तर मिळत नव्हते. एके दिवशी हरिदास आपल्या घराच्या अंगणात बसून विचार करत होता, कसे होईल? आपले जीवन असेच चालेल का? आपल्याला संतान नाही, आपल्याला पुढे जाण्याची, आपल्या वंशाचा विचार करण्याची संधी कधी मिळेल? आणि अचानक त्याच्या समोर एक वृद्ध साधू प्रकट झाले. तो साधू दिसायला अत्यंत पवित्र होता. त्याचे चेहरा चंद्रप्रकाशासारखा तेजस्वी आणि मनुष्याच्या हृदयाशी जोडलेला होता. हरिदास त्याच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, आपण कोण? आणि आपण माझ्या जीवनाच्या त्रासाचा उपाय शोधण्यासाठी इथे आला आहात का? साधू हसले आणि म्हणाले, मी तुझ्या जीवनातील संकटे दूर करण्यासाठी इथे आलो आहे. तुझ्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी मी येथे आलो आहे. तुम्ही शांकीभरी पौर्णिमेच्या दिवशी व्रत करा आणि तुम्हाला आवश्यक असलेले सर्व काही प्राप्त होईल. हरिदास आणि माया दोघेही आश्चर्यचकित झाले. त्यांनी साधूला विचारले, शांकीभरी पूर्णिमा म्हणजे काय आणि त्या दिवशी व्रत कसे करावे? साधूने उत्तर दिले, शांकीभरी पूर्णिमा संतान सुखासाठी विशेषत महत्त्वपूर्ण व्रत आहे. या दिवशी तुम्ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा कराल, तसेच संतान सुखासाठी प्रार्थना कराल. त्या दिवशी तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आणि कष्ट दूर होतील.
साधूच्या शब्दांनी हरिदास आणि मायाच्या हृदयाला गोडी आली. त्यांनी त्या दिवशी व्रत ठेवण्याचा निर्णय घेतला. शांकीभरी पूर्णिमा. शांकीभरी पौर्णिमेच्या दिवशी हरिदास आणि माया त्यांचं घर स्वच्छ करून तयारी करू लागले. त्यांनी उभं राहून सर्व शुद्धतेने पूजा सुरू केली. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली. त्यांनी दिव्यतेच्या आशीर्वादाची प्रार्थना केली आणि जीवनात शांतता, समृद्धी आणि संतान सुखाची प्राप्ती होण्यासाठी आशीर्वाद मागितला. व्रत संपल्यानंतर त्यांनी तेच साधू दिसले आणि साधू म्हणाले, तुमची प्रार्थना स्वीकारली गेली आहे. तुमच्या जीवनात आता संतानाची प्राप्ती होईल. तुम्ही जो काही मागितलं ते तुम्हाला मिळेल. चमत्कारिक परिवर्तन. काही महिन्यांनंतर माया गर्भवती झाली आणि काही महिन्यांनी त्यांना एक सुंदर मुलगा जन्माला आला. या मुलाने त्यांचं घर आनंदाने भरून टाकलं.